राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी आलेलो आहे पंढरपूर येथे शिवपुराणची कथा ऐकण्यासाठी. तर सर्वांनी ती शिवपुराणची कथा नक्कीच ऐकली असेल आस्था चॅनलवरती. तर आता आपण ही कथा पंढरपूरला लाईव्ह मी बघायला आलेलो आहे. तर हे या ठिकाणचं पंडाल वगैरे आहे, ज्या ठिकाणी सुंदर अशी जे आहे तर आपल्याला विठ्ठलाची मूर्ती तर सुंदर तयार केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण कथेत जितकी भाविक भक्त येतात त्यांना कशी कशी सेवा असते ही मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला,
पंढरपूरवरती शिवकथा ऐकण्यासाठी तुम्हाला पंढरपूरच्या रेल्वे स्टेशनवरून, बसस्टँडवरून अशा प्रकारचे भरपूर रिक्षा भेटतील, जी की तुम्हाला पंडालपर्यंत सोडतात आणि पूर्ण पंडालच्या जवळ नेऊन सोडतात. तर हे रिक्षा बसस्टँडहून बसा किंवा रेल्वे स्टेशनवरतून बसा, हे तुम्हाला 20-20 ते 30-30 रुपये चार्ज करतात आणि तुम्हाला डायरेक्ट पंडालपाशी आणून सोडतात, ज्या ठिकाणी आपली शिवपुराण होणार आहे. आणि हे शिवपुराणचं पूर्ण भव्य दिव्य असे पंडाल ज्या ठिकाणी आहे आणि ते पूर्ण गजबजून गेलेलं आहे, कारण पंडालमध्ये कंटिन्यू भाविक भक्तांची गर्दी वाढतच आहे. आतमधून पण सर्व पंडाल जे आहेत तर ते भरलेले आहेत आणि या ठिकाणची सगळी काही जे काही सोय आहे तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी सर्वांना श्री शिवाय नमस्तुभ्यम. सर्वजणांची भक्ती खूप आहे महादेवावरती. त्यासोबतच मी तुम्हाला आता हे महाराजांचं स्टेज दाखवतो, ज्या ठिकाणून आपल्याला पावन कथा आपण जे आहे तर ऐकणार आहोत, ज्या ठिकाणी बसून महाराज आपल्याला ही पावन कथा ऐकवणार आहेत, हे ते स्टेज आहे. तर तसंच आता मी तुम्हाला व्यवस्था या ठिकाणी सगळ्यात आधी दाखवतो. या ठिकाणचं हे सुलभ शौचालय वगैरे जे आहे तर या ठिकाणी मोफत सर्वांना केलेलं आहे. या ठिकाणी स्नानाची वगैरे जे आहे तर आपल्याला सोय आहे आणि एकदम पंडालच्या आपल्याला हे जवळ आहे, आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला येथे सकाळच्या वेळेमध्ये नाश्त्याची व्यवस्था, तर नाश्त्याची व्यवस्था एक गुढी सुंदर केलेली आहे आणि इतक्या सर्व भावी भक्तांना पुरेल असा नाश्ता या ठिकाणी आणलेला आहे. त्यामध्ये पोहे आहे, चना मसालाचं ते भाजी वगैरे केलेली आहे आणि सर्व भावी भक्तांना पुरेल असा नाश्ता या ठिकाणी केलेला आहे आणि गरम गरम नाश्ता इथे सर्वांना भेटत आहे. सर्व भाविक भक्तांना सकाळच्या वेळेमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जाप करत सगळ्यांना नाश्ता देत आहेत. तर पंडाल वरचीवर भरत चाललेला आहे. आत्तापर्यंत थोडंसं रिकामं होतं, पण आता सकाळी सर्व भाविक भक्त जे आहेत तर येऊन जागा वगैरे पकडून या ठिकाणी बसलेले आहेत. काही काही जण तर 2-2 3-3 दिवस झाले या ठिकाणी जागा पकडून बसले ते पंडालच्या समोरच्या साईडला मी आत्ता जाऊन आलो त्या ठिकाणी. तर अशी भाविकांची गर्दी आहे आणि 1 वाजता शिवपुराण कथा सुरुवात होते. तर चला आता मी तुम्हाला या ठिकाणचा पूर्ण परिसर दाखवतो. या ठिकाणी टेंट वगैरे मारून जे शॉप वगैरे आहे, ज्या ठिकाणी आपल्याला बरंचसं काही सामान वगैरे भेटतं देवांचं, असं हे पूर्ण भरपूर मोठं मैदान आहे. आणि हे मैदान पंढरपूर येथे जे आपले माऊलींचं शेवटचं रिंगण होतं त्या ठिकाणी आहे. तर चला आता मी तुम्हाला जेवणाची व्यवस्था दाखवतो. तर जेवणाची व्यवस्था श्री संत शंकर महाराज मठ जे पंडालच्या एकदम समोरील बाजूस आहे, जवळच आहे, त्या ठिकाणी आपल्याला ही जेवणाची व्यवस्था वगैरे केलेली आहे. त्यासोबतच या ठिकाणी पाणी बॉटलची व्यवस्था केली आहे. इथून पाणी घेऊन आपण जेवायला जातो ते म्हणजे पुढच्या पंडालमध्ये. हे भरपूर मोठं मैदान आहे ज्या ठिकाणी लाखोंच्या संख्येमध्ये भाविक भक्त बसून अन्न प्रसाद ग्रहण करू शकतात या ठिकाणी. तर मी नेमकं तुम्हाला ह्या प्रसाद बनवणाऱ्यांची मेहनत वगैरे आज दाखवणार आहे. तर ही सर्व आता ही तुम्हाला मी दाखवत आहे. तर हे भोजन कक्ष आहे ज्या ठिकाणी आपल्याला स्वयंपाक वगैरे बनवला जात आहे. या सर्व शिवभक्तांसाठी मोठे मोठे पातेले वगैरे तुम्ही बघत आहात, ज्या ठिकाणी आपल्याला जेवण तयार करून इथं आणून ठेवलेलं आहे आता सर्व भाविभक्तांना. कारण थोड्याच वेळानंतर मग आपली शिवपुराण कथा चालू होणार आहे, त्याआधी सर्वांना प्रसाद मिळणार आहे. त्याच्यानंतर संपल्यानंतर शिवपुराण कथा 2 वेळेस प्रसाद भेटतो. तर इथं कमीत कमी 100 चूल आपण जे म्हणतो तर ते आहेत ज्या ठिकाणी अन्नप्रसाद बनतो या ठिकाणी. आणि माणसांची संख्या तर काय सांगता येईल, मी जेवढा आकडा तुम्हाला सांगणार आहे त्याच्यापेक्षा 3 पटीनं जास्तच या ठिकाणी जे सेवेकरी आहेत तर ते काम करतात. आणि पंडालमध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांना सुद्धा या ठिकाणी येऊन सेवा करता येते, अन्नप्रसाद बनवता येतात महिलांना वगैरे. कोणतंही या ठिकाणची सेवा तुम्हाला करायची इच्छा असेल तर तीही करता येते. तर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की बरेचसे महिला या ठिकाणी फक्त भाजी कट करतायत, कोण कोण तिकडं चुलीवरतून भात काढत आहे, अशी बरीचशी सेवा या ठिकाणी हे महिला मंडळ देत आहेत. तर स्वयंपाक बनवताना या ठिकाणी लागणाऱ्या सगळं टीम वर्क जे आहे तर यांना कमीत कमी 500 बाया जे आहेत तर ते बायांचा मेहनत आहे पूर्ण स्वयंपाक बनवण्यासाठी. या ठिकाणी इकडं चपात्या वगैरे बनवण्याचं काम चालू आहे. फक्त चपात्या बनवतानाच या ठिकाणी 20-25 चुलापेक्षा जास्त चूल आहेत ज्या ठिकाणी फक्त चपात्या बनतात आपल्या सर्व भाविक भक्तांसाठी. त्याचं सर्वांनी काळजी घेऊन अन्नप्रसाद ग्रहण करावा. ही अशी सुंदर व्यवस्था प्रत्येक ठिकाणी असते. असंच नाही की फक्त पंढरपूरच्या शिवपुराण कथेला ही अशी व्यवस्था आहे, तर जिथेही संभाजीनगरला शिवपुराण कथा झाली, पुण्याला शिवपुराण कथा झाली, तर तसंच प्रत्येक ठिकाणी अशी सुंदर व्यवस्था केलेली आहे. तर हे आपल्यासाठी आणून ठेवलेलं अन्नप्रसादाचं साहित्य आहे, ज्यामध्ये तांदूळ, पीठ, लागणारे पुन्हा गॅसेसचे टाक्या वगैरे भरपूर काही या ठिकाणी उपस्थित आणून ठेवलेले आहेत. तेलाचे डबे तुम्हाला पाठीमागे दिसत आहेत का नाही माहीत नाही व्हिडिओच्या. तर असं हे अन्नप्रसाद आपल्याला एवढं मेहनतीनं बनवलं जातं. भरपूर काही सेवेकरी या ठिकाणी दिवस रात्र मेहनत करून आपली सेवा करतात. त्याच्यामुळं सर्वांनी काळजी घ्यावी आणि व्यवस्थित राहावं या शिवपुराण कथेसाठी. आणि ज्यांना भीती वाटते शिवपुराण कथेला येण्यास की भरपूर गर्दी होईल बंडाळ, तर असं काही होत नाही. बिनधास्त शिवपुराण कथेला तुम्ही जाऊ शकतात. आणि आता आपल्याला प्रसाद ग्रहण करायची वेळ झालेली आहे, सर्वांना प्रसाद वाटप होत आहे. तर प्रसादामध्ये काय काय आहे हे मी तुम्हाला दाखवतो. तर प्रसादामध्ये आज आहे बटाट्याची भाजी, खिचडी आणि चपाती. तर मी मोजकाच घेतले कारण अन्न वाटोळे होऊ नये याच्यामुळे मी थोडाच प्रसाद घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण पोहोचतो आता पंडालपाशी, कारण आता शिवपुराण कथा सुरुवात होणार आहे. त्याआधी आरती वगैरे होईल. तरी भव्य दिव्य पंडाल तुम्हाला मी दाखवलं. तर चला आता इथून आरती होणार आहे.
चंदन मृग मधु चंदा केसर तिलक सुगंधा भोले सुखकारी हरि ओम हर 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 महादेव पीतांबर पीतांबर बागांबर अंगे भोले बागांबर अंगे सनकादिक ब्रह्मादिक सनकादिक प्रभुतादिक भूतादिक संगे हरि ओम हर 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 महादेव कर के।
प्रदीपजी मिश्रा महाराजांचं आता आगमन होणार आहे. सुंदर आरती वगैरे झाली महादेवाची. आता महाराज या ठिकाणी थोड्याच वेळात येणार आहेत. त्यांच्यासाठी सुंदर असं हे स्वागताची तयारी जी आहे तर या ठिकाणी महिला मंडळांनी केलेली आहे. तर आपण महाराजांचं आता स्वागत करूयात. तर महाराजांच्या गाड्या वगैरे आलेल्या आहेत.
तिथं फुलं आहेत ना तिथपर्यंत येणार.
ऊपर कोई फूल नहीं फेंकेगा.
इथं बघा.
तर महाराजांचं सुंदर असं आगमन झालं. सर्व भाविक भक्त या ठिकाणी आता बसलेले आहेत आणि शिवपुराण कथेला सुरुवात होत आहे आता. तर सर्व भाविक भक्त आता आतुरतेनं इथं ज्यांना जिथं जागा भेटेल ते तिथं बसलेले आहेत.
आप एक लोटा जल शंकर जी को चढ़ाते रहो, चढ़ाते रहो, चढ़ाते रहो। जिस दिन वो हाथ पकड़ लेगा उस दिन ऐसा भरोसा तुम्हारे अंदर जागृत हो जाएगा कि तुम भटकोगे नहीं कर। मैं आपके आश्रम में पहुंच गया, मुझे जाना काशी में था। पृथ्वी पर
व्हिडिओ करून घेतो.
मोक्ष का सरल उपाय क्या है? स्वामी जी ने कह दिया भगवान हरि की भक्ति सरल। काशी से वापस आए और भगवान नारायण की भक्ति में, भगवान कृष्ण की भक्ति में इतने डूब गए, इतने डूब गए, इतने डूब गए, इतने डूब गए कि माता पिता का सम्मान करना भी भूल गए, माता पिता का आदर करना भी भूल गए। कई लोग इस कथा को भी सुन रहे होंगे आस्था चैनल।
जय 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 हरी विठ्ठल विठ्ठला. जय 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 हरी विठ्ठल विठ्ठला. विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. अपने स्थान पर बैठकर भगवान शिव से अपने मन की बात बड़े भाव के साथ, हृदय से, चित्त से.
जय शिव ओंकारा, भोले भज शिव ओंकारा. ब्रह्मा विष्णु सदा शिव, भोले भोलेनाथ महाशिव, हर नागे हरा. ओ हर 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 महादेव.
सुंदर अशा आरतीनं आजच्या कथेला आपल्या विराम झालेला आहे आणि सर्व भाई भक्तात आपापल्या मुक्कामाच्या ठिकाणी निघालेले आहेत. तर भरपूर अशी गर्दी जी आहे तर या ठिकाणी पडलेली होती. बरेचशी जणांनी सुंदर अशी कथा सगळ्यांनी ग्रहण केली व आता आपापल्या मुक्कामाच्या ठिकाणी निघाले.
कथा तर संपली, सर्व व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थितपणे दाखवलेला आहे. तर कथा झाल्यानंतर पब्लिक अशी निवांत आराम करते पंडालमध्येच आणि माझा पण आजचा मुक्काम हा पंडालमध्येच असणार आहे आणि मग मी सकाळी जाणार आहे. हे काय असा आराम झोपतेत. तर मग नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू, बाय.